आहे तो दावा आम्ही खोटा करण्याचा प्रयत्न करत आहोत, हे सिद्ध करण्याचा प्रयत्न म्हणून आपण जरी त्यांना आव्हान केलं तरी ते आपल्याला मोकळेपणाने करू देत नाहीत किंवा ते आपला जे काही मत आहे ते स्वीकारू शकत नाही. त्यानंतर गृहीतके विकसित करताना पद्धतशीर पद्धतींचा अभाव. गृहीतके म्हणजे हायपोथेसिस. आता ही गृहीतके ज्या वेळेला विकसित करतात, ज्या वेळेला एखादं सायंटिफिक आपण सिद्धांत मांडतो, एखादं संशोधन आपल्याला करायचं असेल तर त्या संशोधनामध्ये संशोधनामध्ये बऱ्याच प्रतिक्रिया असतात. तर त्यामध्ये सुरुवातीला जे कोणते शोध लागलेले आहेत तर त्या शोधांचा अभ्यास करण्यासाठी त्याच्यावर आपण म्हणतो लिटरेचर रिव्ह्यू. हां, आता मराठीमध्ये लिटरेचर रिव्ह्यूला काय म्हणतात? हां
साहित्याचा परामर्श.
हा, साहित्याचा हा, हे पहिलं तपासावं लागतं आणि त्याच्यानंतर मग काय त्याच्यामध्ये राहून गेलंय त्याविषयी तो विषय एखादा आपण निवडतो. त्याच्यानंतर सॅम्पल्स वगैरे आपण गोळा करतो आणि नंतर मग हायपोथेसिस, गृहीतकं वगैरे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा स्टेजेस असतात आणि त्या स्टेजेस वगैरे केल्यानंतर आपलं ते जे काही ऑब्जेक्टिव्ह असतात ते ऑब्जेक्टिव्ह आपण बरोबर ठरलेले आहेत का, जे ऑब्जेक्टिव्ह आहेत आणि त्या ऑब्जेक्टिव्हच्या आधारे गृहीतकं जी आपण जी काय मांडलेली आहेत ती शेवटी कन्क्लुजनमध्ये काय काय त्याच्यामध्ये गृहीतकं ठरली होती आपली ती बरोबर आहेत किंवा नाही ते आपण मांडत असतो. म्हणजे विज्ञानाच्या कसोटीवर वेगवेगळ्या थराने आपल्याला ते विज्ञान शेवटपर्यंत आपल्याला जायचं असतं. तर तसं इथे गृहीतके विकसित करताना पद्धतशीर पद्धतींचा नेहमीच अभाव असतो. एखाद्याने कुणीतरी सांगितलंय म्हणून ते आपण सर्वमान्य झालेलं आहे आणि आता ते खरंच आहे. जसं आपल्याला माहिती आहे तुकाराम महाराज नाही ज्ञानेश्वर महाराज ज्या वेळेला ते कोणाला सामोरे गेले ते भिंतीवरून सामोरे गेले, भिंतीवरून चालत, हा चांगदेवाला सामोरे गेले तर भिंत चालत गेली आणि ते त्यांच्या समोर गेले.
चांगदेव.
कोणी बघितलंय? कोणी नाही बघितलंय. पण हे अगोदरपासून आपल्याला ग्रंथांमध्ये सांगितलं गेलेलं आहे, ग्रंथामध्ये लिहिलं गेलंय, त्यामुळे आपण ते मानतोय, बरोबर. म्हणजे अशा प्रकारचा प्रभाव आपल्यावर झालेला असतो आणि हे छद्मविज्ञानाचा एक भाग असतो. स्युडोसायन्स गृहीतके प्रायोगिकरित्या बदनाम झाल्यानंतर बरेच दिवस पालन चालू ठेवल्यास त्यांना एक प्रकारची मान्यता मिळते. म्हणजे जसं हे आता मी उदाहरण सांगितलं, एक प्रकारची पूर्ण मान्यताच मिळून जाते आणि ते आहे ते खरोखर आहे, बरोबर आहे, आम्हाला वाटते बरोबर आहे, कारण पूर्वापासून पूर्वापारपासून ते चालत आलेलं आहे आणि त्यामुळे चालू ठेवल्यास त्यांना एक प्रकारची मान्यता मिळते आणि ती प्रथा म्हणून व्यवस्थापित होते. ठीक आहे. तसंच एक उदाहरण मी अजून एक सांगेन. प्रेत, एखादा नवरा बायको आहे दोघं जण, त्याच्यापैकी नवऱ्याचं निधन झालं तर बऱ्याचशा बऱ्याच जणांच्या समाजामध्ये अलीकडे ही बरीचशी वस्तुस्थिती आहे, आता सगळ्या समाजामध्ये असते किंवा नाही हे मी ठामपणे नाही सांगू शकत, पण कोकणामध्ये आमच्याकडे बऱ्याचशा ठिकाणी आहे, किंवा सातारला पण मी पाहिलेलं आहे की जो जो नवरा वारलेला आहे त्याच्यानंतर त्याच्या मृत्यूपश्चात तिरडीच्या समोर बाईला बसवून त्याचं तिचं कुंकू पुसवलं जातं. ते सुद्धा कुंकू पुसायचं कुणी, तर जी एखादी विधवा बाई आहे तिला आणून तिथे बसवायचं, तिने तिच्या बांगड्या फोडायच्या, तिचं कुंकू पुसायचं, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून टाकायचं, तिला पूर्ण विधवा करून टाकायचं.
हे का करायचं? कारण पूर्वापार चालत आलेलं आहे. आता हे पूर्वापार चालत आलंय म्हणून आपणही चालू करून ठेवायचंय का? नाही चालू करून ठेवायचं. एक अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते म्हणून या सगळ्या त्याच्या मागचं कार्यकारण भाव काय आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि अशा वेळेला पूर्ण डोळे उघडून त्याची कारणमीमांसा करून जे काय आपल्याला खरोखर वाटतंय त्याच्यावरच आपण विश्वास ठेवणं आवश्यक आहे. तर हा जो प्रकार आहे, अर्थात आमच्याकडे याच्यावर भरपूर चर्चा झाली आणि आम्ही अर्थात कोकणामध्ये बऱ्याचशा काही गावांमध्ये याच्यावर त्यांनी ठराव पण केलेले आहेत की अशा प्रकारे. आणि मग त्या ज्या विधवा स्त्री असतात त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी समारंभ वगैरे असतात, तिकडे जाण्यावर वगैरे बंदी असते. तर हा सगळा प्रकार वगैरे जो असतो, तर त्याच्या विरोधात बऱ्याचशा गावकऱ्यांनी बऱ्याचशा ग्रामपंचायतीमध्ये ठराव केले गेलेले आहेत की हा सगळा प्रकार चुकीचा आहे. हां, परंतु.